स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता <clears throat> yes, पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर या ठिकाणी आपली चर्चा आहे इयत्ता दहावी राज्यशास्त्रावरती आणि दहावीचं राज्यशास्त्राचं आपलं पहिलं जे प्रकरण आहे, दुसरं प्रकरण आहे, त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या प्रकरणावरती चर्चा केलेली आहे. आज आपलं दुसरं जे प्रकरण आहे ते आपण बघूयात. माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय की नाही एकदा आपण चेक करू या ठिकाणी. ओके, तर आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का? यस, जरा एकदा चेक करू, म्हणजे कसं गडबड नको. यस, आवाज सब तक पोहोच रहा है. Yes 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 yes. चला तर सुरू करूयात वेळ न दवडता चर्चेला आपल्या. या ठिकाणी बघा, सरळ मी एक स्क्रीन शेअर करतो, डिस्प्ले आपल्या लॅपटॉपचा, आणि यावरती आपण आपल्या प्रकरणाकडे जाऊयात. निवडणूक प्रक्रिया प्रकरणावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. ठीक आहे, तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. निवडणूक प्रक्रिया प्रकरण तुमच्या समोर आहे. एक जरा मस्त आपण मार्कर घेऊयात. बघा, आपण जर बघितलं निवडणूक प्रक्रिया म्हणजे आता निवडणूक बघा, आता नुकतीच एक विधान परिषदेची निवडणूक सुरू होती. तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या प्रकारच्या वृत्तपत्रांमध्ये किंवा वृत्तवाहिनींवरती. बघा, भारताच्या लोकशाहीच्या दिशेने होणाऱ्या वाटचालीत निवडणुकांचा फार मोठा वाटा आहे. बघा, भारताची लोकशाही जी आहे त्या अनुषंगाने निवडणूक खूप महत्त्वाची आहे. यावर्षीच लोकसभेची निवडणूक आपली झाली, ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले, नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले तिसऱ्यांदा. तर बघा, निवडणुका आणि प्रतिनिधित्व या लोकशाहीशी संबंधित अतिशय महत्त्वाच्या प्रक्रिया असून निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडले जातात, हे आपणास माहिती आहे. निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडले जातात. हे लोकप्रतिनिधी लोकसभेला निवडलं, लोकसभेला आपण खासदार निवडतो, विधानसभेला आपण आमदार निवडतो. तुम्ही जर शहरी भागामध्ये असाल तर नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिकेमध्ये तुम्ही नगरसेवक निवडून देता. ओके, तर याच्यामधून आपण काय करतो की लोकप्रतिनिधी निवडून देतो निवडणुकीच्या माध्यमातून. निवडणुकांमुळे सत्ता शांततामय मार्गाने बदलली जाते. आता सध्या जी काही सत्ता बदलली जाते ती निवडणुकीमधून. या अगोदर राजा महाराजांचा काळ होता, त्यावेळेस युद्धामधून निवडली जायची. दोन राजांमध्ये युद्ध व्हायचं, मग एक राजा जो आहे तो दुसरा राज्य जे आहे, दुसऱ्या राजाचं जे राज्य आहे ते हिसकावून घ्यायचा. अशा प्रकारे सत्ता बदलायची. पण आता शांततामय मार्गाने निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता बदलली जाते. पूर्वी फार बलिदान द्यावं लागायचं. हा, वेगवेगळ्या पक्षांना राज्यकारभाराची संधी मिळते. या अगोदर या अगोदर जर आपण बघितलं 2000 या अगोदरच्या काळामध्ये म्हणजे भाजपाच्या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा काँग्रेस पक्षाला राज्यकारभाराची संधी मिळाली होती, काँग्रेस आणि त्याच्या मित्रपक्षांना. आता भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना संधी मिळालेली आहे राज्यकारभाराची. शासनाच्या धोरणांमध्ये बदल घडतात व समाज जीवनसुद्धा बदलतं. आपण जे प्रतिनिधी निवडून देतो ते कार्यक्षम, प्रामाणिक, विश्वासू, जनमताची कदर करणारे असावेत अशी एक भावना असते. आपण जे काही निवडून देतो अधिकारी किंवा निवडून देतो सॉरी प्रतिनिधी, ते कार्यक्षम असले पाहिजे, प्रामाणिक असले पाहिजे, विश्वासू असले पाहिजे, जनमताची कदर करणारे पाहिजे. हां, ज्या निवडणूक प्रक्रियेद्वारे आपण त्यांना निवडून देणार आहोत ती निवडणूक प्रक्रियासुद्धा खुली पाहिजे, न्याय्य पाहिजे आणि विश्वासार्ह पाहिजे. ओके, या दृष्टीने भारताच्या संविधानाने निवडणुका घेण्यासाठी एका स्वतंत्र निवडणूक आयोगाची तरतूद केलेली आहे. भारतामध्ये ज्या काही निवडणुका होतात त्या निवडणुका कोण घेतं तर निवडणूक आयोग. निवडणुका चांगल्या प्रकारे होण्यासाठी निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. भारताचा निवडणूक आयोग आणि राज्य पातळीवरती राज्य निवडणूक आयोग आपल्या देशातील सर्व महत्त्वाच्या निवडणुका घेतात. बघा, भारतामध्ये जर आपण बघितलं तर भारताचा निवडणूक आयोग आणि राज्य पातळीवरती राज्य निवडणूक आयोग आहेत, तर हे दोघे मिळून देशातल्या सर्व महत्त्वाच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेत असतात. निवडणुकीच्या तारखा घोषित करण्यापासून ते निवडणुकांचे निकाल जाहीर करेपर्यंत सर्व निवडणूक प्रक्रिया या आयोगाच्या मार्गदर्शनाखाली आणि नियंत्रणाखाली पार पाडली जाते किंवा चालते. बरोबर, म्हणजे निवडणुकांच्या तारखा घोषित करणं, निवडणुका पार पाडणं, निवडणुकांच्या निकाल लावणं हे कोण करतं? निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाचं काम काय? पहिली गोष्ट निवडणुकांच्या तारखा जाहीर करणं, त्या निवडणुका घेणं, त्यांचा निकाल लावणं. ओके, तिथपर्यंत निवडणूक आयोगाचं काम चालू राहतं. एका मोठ्या व व्यापक लोकशाही प्रक्रियेचा निवडणूक प्रक्रिया हा एक अविभाज्य भाग आहे. या पाठामध्ये आपण निवडणूक आयोगाची रचना, कार्य आणि भूमिका समजून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, बघा, निवडणूक आयोग लक्षात घ्यायचं एक महत्त्वाची गोष्ट इथं एकदम इम्पॉर्टंट आहे. भारतातील निवडणूक प्रक्रियेच्या केंद्रस्थानी अर्थातच निवडणूक आयोग आहे. भारतीय संविधानाच्या कलम 324, रिकामी जागा लक्षात घ्या, रिकाम्या जागेला येऊ शकतं. भारतीय निवडणूक आयोगाच्या कलम 324ने या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केलेली आहे. बघा, 324, कलम 324 अंतर्गत निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त असतात. म्हणजे एक मुख्य निवडणूक आयुक्त असतो आणि दोन इतर असतात. ओके, निवडणूक आयुक्तांची नेमणूक राष्ट्रपती करतात. आता हे जे काही निवडणूक आयुक्त आहे त्यांची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करतं. निवडणूक आयोगाचे स्वातंत्र्य जपले जावे म्हणून मुख्य निवडणूक आयुक्तांना सहजासहजी अथवा एखाद्या राजकीय कारणावरून पदभ्रष्ट केले जात नाही. याची स्वायत्तता जपली जाण्यासाठी यांना कुठल्याही कारणामुळं पदभ्रष्ट केलं जात नाही. निवडणूक आयोगाच्या खर्चासाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद असते. ओके, आता हे बघा खूप महत्त्वाचे आहेत. हे सुकुमार सेन आहेत. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन होते. म्हणजे सुकुमार सेन पहिले निवडणूक आयुक्त कोण? तर सुकुमार सेन हे होते. 1921 साली सेन हे ब्रिटिशकालीन भारतीय प्रशासकीय सेवेत दाखल झाले. पुढे 1950 मध्ये निवडणूक आयोगाची स्थापना झाल्यानंतर त्यांना निवडणूक आयुक्तांचा पदभार दिला. अतिशय प्रतिकूल व कठीण परिस्थितीत देखील सेन यांनी अगदी कौशल्याने आयोगाचे कामकाज सांभाळले. बघा मित्रांनो, 1947ला भारत तर स्वतंत्र झाला, पण 1950मध्ये आपला देश घटनेप्रमाणे चालू लागला आणि 1950मध्ये पहिल्यांदा निवडणूक घेण्यात आली. मोठी निवडणूक, पहिल्यांदाच निवडणूक घ्यायची आहे, एवढा मोठा देश आहे.
कोट्यावधी लोकसंख्या आहे आणि पहिलाच अनुभव आहे निवडणूक घेण्याचा. आता ही निवडणूक आता जशी आपल्याकडं इलेक्ट्रिक मशीन असतात तशा प्रकारच्या मशीनवरती नाही, तर इलेक्ट्रिक मशीन आता आपण बघतो ना, वोटिंग मशीन असतात, त्या वोटिंग मशीनच्या EVM machine आहे, त्या मशीनच्या माध्यमातून घेतल्या जातात निवडणुका. पण पूर्वीच्या काळामध्ये निवडणुका ते पेपर असायचे, बॅलेट पेपर वगैरे, त्याच्या माध्यमातून त्या निवडणुका घेतल्या जायच्या. त्यामुळे तो खूपच मोठं काम होतं ते, मोठ्या मोठ्या मतपेट्या तयार करणं, ओके, आणि त्यामधून निवडणूक घेणं आणि पहिल्यांदाच घेणं, सगळे यादी तयार करणं, सर्व प्रकारच्या आपण मतदारांची यादी तयार करणं, हे काम खूप मोठं होतं. बघा आता पुढे जाऊयात आपण. निवडणूक आयोगाकडे स्वतंत्र कर्मचारी वर्ग नाही आहे, त्यामुळे इतर शासकीय विभागातील अधिकारी, शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या मदतीने निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाते. आपण बघतो सर्व शिक्षक कामाला लागतात निवडणूक ज्यावेळेस येतात, कुठल्याही असू दे, शिक्षक कामाला लागतात सगळे, सर्व शिक्षकांवरती त्यात शिक्षक असतील किंवा इतर शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा निवडणुकीची कामं असतात. आता निवडणूक आयोग जो आहे आपला, त्याची नेमकी कार्य काय आहे, नेमकं काम काय आहे? बघा, पहिली गोष्ट मतदार याद्या तयार करणे. वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. तो बजावण्यासाठी त्याचे नाव मतदान यादीत असावे लागते. मतदार याद्या तयार करणे, त्या अद्ययावत करणे, नव्या मतदारांचा समावेश करणे इत्यादी कामे निवडणूक आयोग करते. मतदारांना ओळखपत्र देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. म्हणजे या ठिकाणी मतदारांच्या याद्या तयार करणं, 18 वर्ष वय ज्याचं झालंय तो प्रत्येक व्यक्ती भारताचा मतदार झाला पाहिजे, त्या अनुषंगाने त्याचं नाव मतदार यादीमध्ये करणं, म्हणजे नवीन मतदार याद्या तयार करणं किंवा मतदार याद्या दुरुस्त करून अद्ययावत करणं, नव्या मतदारांचा समावेश करणं, तर ही सगळी कामं. आणि त्याचबरोबर वोटिंग कार्ड आपण म्हणतो, ओळखपत्र देणं, हे सुद्धा काम निवडणूक आयोगाचं आहे. पुढचा बघा, निवडणुकांचे वेळापत्रक व संपूर्ण कार्यक्रम ठरवणे. बघा, निवडणुकांचं वेळापत्रक म्हणजे निवडणुकीचे संपूर्ण संचालन ही निवडणूक आयोगावरील जबाबदारी असल्याने कोणत्या राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे निवडणूक आयोग ठरवतं. बघा, म्हणजे निवडणुकीचं संपूर्ण संचालन निवडणूक आयोगावरती ही जबाबदारी असते, संपूर्ण संचालन करायचे. त्यामुळे निवडणूक आयोगाला वेळापत्रक बनवणं निवडणुकांच्या, कधी किती टप्प्यांमध्ये निवडणुका घ्यायच्या हे सगळं ठरवणं याचं काम निवडणूक आयोगाचं आहे. उमेदवारांच्या अर्जाची छाननी. निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर विविध राजकीय पक्ष आपले उमेदवार निवडणुकीसाठी उभे करतात. तसेच कोणत्याही पक्षाचा पाठिंबा न घेता काही अपक्ष उमेदवारसुद्धा स्वतंत्रपणे निवडणूक लढवतात. अशा अपक्ष उमेदवारांसह निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या या सर्व उमेदवारांना अर्ज भरावा लागतो व त्यात स्वतःसंबंधीची सर्व माहिती द्यावी लागते. या अर्जाची काटेकोर छाननी निवडणूक आयोग करतं व पात्र उमेदवारांना निवडणूक लढण्यास परवानगी देतं. बघा, एकदम साधी सोपी गोष्ट आहे. निवडणूक आयोग काय करतं की उमेदवार म्हणजे जे उमेदवार आहेत, म्हणजे काही पक्षांनी ठरवलेले उमेदवार असतील किंवा काही उमेदवार असे असतील की जे अपक्ष उभे राहिलेले आहेत, तर उमेदवारीचा अर्ज करत असताना काही माहिती भरली जाते. बाबा उत्पन्न किती, जमीन किती आहे, काय किती नावावर आहे तुमच्या, जमीन किती नावावर आहे, तुमची जन्मतारीख असेल काय, तुमची म्हणजे भरपूर माहिती असते. तर ती माहिती बरोबर आहे की नाही ते चेक करणं, त्या माहितीसोबत बरेचसे डॉक्युमेंट्स जमा केले जातात, तर ते डॉक्युमेंट्स चेक करणं, तपासणं, काही चुकीचं आहे का, काही खोटी कागदपत्र जमा केलेली आहेत का, या सगळ्या गोष्टी तपासून मग पुढे पाठवणं. नाहीतर जर चुकीची माहिती असेल तर तो रिजेक्टसुद्धा करण्याचा अधिकार आहे, फॉर्म जो असेल तो रिजेक्ट करण्याचा सुद्धा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. बघा पुढे राजकीय पक्षांना मान्यता देणं. बघा आता आपल्याकडे राजकीय पक्ष बरेचसे आहेत. आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये आज भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असेल, शिवसेनेचे सुद्धा दोन गट आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे पण दोन गट आपल्याला दिसतात, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, असे बरेचसे पक्ष आहेत. तर या पक्षांना मान्यता देण्याचं जे काम आहे ते राजकीय पक्ष करतं. बघा आपल्या देशात बहुपक्ष पद्धती आहे, तसेच नवनवे पक्ष निर्माण होतात, पक्षांमध्ये फूट पडून नवे पक्ष अस्तित्वात येतात. बघा नवीन पक्ष निर्माण होतात, जसं महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवीन पक्ष निर्माण झाला, किंवा पक्षामध्ये फूट पडून नवे पक्ष अस्तित्वात येतात, जसं आता शिवसेनेमध्ये फूट पडून दोन गट निर्माण झालेले आहेत, म्हणजे एक बाबा शिवसेना आणि दुसरं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, किंवा राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दोन गट पडले, दोन पक्षांमध्ये फूट पडलेले आहे, त्याच्यामध्ये एक अजित पवार गट आणि एक शरद पवार गट, असे दोन गट निर्माण झालेले आहेत. तर अशा सर्व पक्षांना निवडणूक आयोगाची मान्यता आवश्यक असते. असे सगळे जे पक्ष आहेत त्यांना निवडणूक आयोगाची मान्यता आवश्यक असते. एखाद्या पक्षाची मान्यता रद्द करण्याचा अधिकार सुद्धा निवडणूक आयोगाला आहे. निवडणूक आयोगाला राजकीय पक्षांना निवडणूक आयोग जे आहे ते राजकीय पक्षांना निवडणुकीचं चिन्ह देतं. जसं आता आपण बघतो की राष्ट्रवादी म्हणजे शिवसेनेचे जे दोन गट पडले त्याच्यामध्ये एका गटाला धनुष्यबाण दिला तर दुसऱ्या गटाला एक नवीन चिन्ह दिलं मशाल, आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे त्याच्यामध्ये पण दोन गट पडले, एकाला घड्याळ गेलं आणि एकाला तुतारी. तर अशा प्रकारे काही चिन्ह देण्याचं कामसुद्धा जे आहे ते या ठिकाणी यांच्याकडूनच होतं. पुढे बघा निवडणुकीसंबंधीचे वाद सोडवणे. बघा निवडणुकीसंबंधी जर काही वाद निर्माण झाल्यास ते सोडवण्याची जबाबदारी निवडणूक आयोगावरती असते. निवडणुकीसंबंधी जर काय वाद निर्माण झाले तर ते वाद सोडवण्याची जबाबदारी सुद्धा आयोगाची असते. त्यानुसार एखाद्या मतदारसंघात पुन्हा जर निवडणुका घ्यायच्या असतील, रिपीट परत निवडणुका घ्यायच्या असतील एखाद्या मतदारसंघामध्ये, तर ते सुद्धा काम निवडणूक आयोगाचं असतं असं आपल्याला म्हणता येईल. पुढे बघा या ठिकाणी मतदारसंघांची पुनर्रचना. बघा लोकसभेत एकूण सदस्य संख्या 543 आहे. हे सभासद कसे निवडून येतात? प्रत्येक सभासद एका मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतो, म्हणजेच लोकसभेचे 543 मतदारसंघ आहेत. किती? 543 मतदारसंघ आहेत. तर हे मतदारसंघ निर्माण करण्याचं जे काम आहे ते निवडणूक आयोग करतं आणि आयोगाच्या परिसीमन समितीचं हे काम असतं. लक्षात घ्या, आयोगाची परिसीमन समिती मतदारसंघ निर्माण करायचं काम करते. इथं रिकामी जागा येते. परिसीमन समिती लक्षात घ्यायचं की निवडणूक मतदारसंघाची पुनर्रचना करत असताना नवीन मतदारसंघ निर्माण करण्याचं काम कोणाचं आहे? निवडणूक आयोगाच्या परिसीमन समितीचं आहे. कोणत्याही दबावाखाली न येता ही यंत्रणा तटस्थपणे मतदारसंघाची पुनर्रचना करत असते. पुढे जाऊयात बघा. या ठिकाणी बघा, इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हिमाचल प्रदेश या राज्यातील श्याम शरण नेगी हे भारताचे पहिले मतदार ठरले. रिकामी जागा येऊ शकते की भारताचे पहिले मतदार कोण, तर श्याम शरण नेगी हे भारताचे पहिले मतदार आहेत. ओके, पहिले मतदार. 25 ऑक्टोबर 1951 रोजी घेण्यात आलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. म्हणजे कधी? 25 ऑक्टोबर 1951 साली पहिली निवडणूक झाली. ओके, या दिवशी. आता बघा, निवडणूक प्रक्रिया जी आहे ती नेमकी कशी आहे. पहिली गोष्ट, मतदारसंघाची निर्मिती होते, त्यानंतर मतदार याद्या निश्चित केल्या जातात, नंतर उमेदवारांकडून नामांकन किंवा पत्र म्हणजे नामांकन पत्र व छाननी होते, अर्ज भरले जातात, त्यानंतर निवडणुकीचा प्रचार होतो, त्यानंतर प्रत्यक्ष मतदान होतं, त्यानंतर मतमोजणी होते आणि मग निवडणुकांचे निकाल लावले जातात आणि निवडणुकीसंबंधीच्या वादाचे निराकरण. समजा एखाद्याला वाटलं की बाबा आमच्याकडे चुकीच्या पद्धतीने मतदान झालं आहे, काहीतरी कॅल्क्युलेशनमध्ये घोटाळा आहे, तर त्यासंबंधी मतदार म्हणजे निवडणूक आयोगाला प्रश्न विचारण्याचा जो अधिकार आहे तो यांच्याकडे आहे, बरं का. आता पुढे बघा काही मुद्दे आहेत, बरेचसे मुद्दे या ठिकाणी आपल्याला दिसतात, तर ते आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. तर याच्यामध्ये बघा, आचारसंहिता म्हणजे काय? तुम्ही ऐकता आचारसंहिता हा शब्द ऐकला असेल या अगोदर, तर आचारसंहिता म्हणजे काय बघा. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बऱ्याच मुलांनी अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नाही, लाईक नसेल केलं तर प्लीज आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा, भारतातील निवडणुका जास्तीत जास्त खुल्या व न्याय्य वातावरणात होण्यासाठी निवडणूक आयोगाने स्वतंत्रपणे ज्या उपाययोजना राबवल्या आहेत त्यात आचारसंहिता समावेश करता येईल. आता बघा, आचारसंहिता म्हणजे काय? गेल्या काही दशकांपासून निवडणूक आयोगाने आपले सर्व अधिकार वापरून निवडणुकातील गैरप्रकारांना आळा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे निवडणुकांमध्ये जे काही गैरप्रकार होतात तर त्यांना आळा घालण्याचा प्रयत्न निवडणूक आयोग नेहमी करत राहतं. निवडणुकीपूर्वी काही काळ व निवडणुकीच्या दरम्यान सरकार, राजकीय पक्ष व मतदारांनी निवडणुकीसंबंधी कोणत्या नियमांचे पालन करावे ते आचारसंहितेत स्पष्ट केले जाते. म्हणजे आचारसंहिता म्हणजे काय बाबा, निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर काही नियम पाळावे लागतात. राजकीय पक्ष असतील, मतदार असतील, सर्वांना काही नियम पाळावे लागतात आणि त्या नियमानुसारच काम करावं लागतं, ते नियम पाळावे लागतात तुम्हाला, त्यालाच आपण आचारसंहिता म्हणतो. या नियमांचा शासनालाही भंग करता येत नाही, म्हणजे शासनाने सुद्धा हे नियम पाळावे लागतात. गेल्या काही निवडणुकांमध्ये आचारसंहितेच्या संदर्भातील कारवायांमुळे सामान्य मतदार आश्वस्त झाल्याचं दिसतं.
बघा, मुक्त व न्याय्य निवडणुका घेण्यासमोरील काही आव्हाने आहेत. म्हणजे मुक्त आणि न्याय्य निवडणुका जर घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात काही आव्हानं आहेत. बघा, आपल्या देशाचा विस्तार व मतदार संख्या लक्षात घेता निवडणुका घेणं हे अतिशय आव्हानात्मक काम आहे. म्हणजे देशाचा विस्तार जर आपण बघितला तर भौगोलिक विस्तारसुद्धा खूप जबरदस्त आहे, खूप वेगळा आहे. त्याचबरोबर अनेक राज्य आहेत, लोकसंख्या खूप मोठी आहे, त्यामुळे निवडणुका घेणं भारतामध्ये नेहमी आव्हानात्मक असतं. निवडणूक आयोगाला कायद्याच्या चौकटीत राहून या आव्हानांचा सामना करावा लागतो. तरीही काही आव्हाने खालीलप्रमाणे आहेत. पहिलं आव्हान कुठलं? निवडणुकांमध्ये आर्थिक गैरव्यवहार मोठ्या प्रमाणावर होतात. तो रोखण्यासाठी निवडणूक आयोगाला अनेक उपाययोजना कराव्या लागतात. बघा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतो. अनेक गाड्यांमध्ये पैशाच्या पैसे घेऊन लोक बाहेर पडतात, पैसे वाटतात मतदारांना आणि काही लोक पैसे घेऊन मतदान करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा प्रकारचे आर्थिक गैरव्यवहार या काळामध्ये होतात. तर हे खूप मोठं आव्हान आहे. ओके, काही उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असूनही राजकीय पक्ष त्यांना तिकीट देतात व ते निवडूनही येतात. यामुळे राजकारणाचे गुन्हेगारीकरण तर होतेच, पण त्याचबरोबर निवडणूक आयोगाला मुक्त वातावरण राखण्यात अडचण येतात. म्हणजे काही पक्ष काय करतात की एखाद्या अशा व्यक्तीला उमेदवारी देतात की ज्याचा बॅकग्राऊंड अतिशय भयानक आहे, अतिशय गुंड व्यक्ती आहे किंवा त्याचा बॅकग्राऊंड काही व्यवस्थित नाही. अशा लोकांना, गुन्हेगारी लोकांना सुद्धा बऱ्याचदा मोठे मोठे राजकीय पक्ष जे आहेत ते उमेदवारी देतात आणि त्यामुळे सुद्धा मग संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं आणि निवडणूक आयोगासमोर सुद्धा प्रश्न पडतो की बाबा आता काय करावं. पुढे बघा, निवडणुकांमध्ये होणारी हिंसा हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे. कधी कधी हिंसा होतात, दंगली होतात, मोठे वादविवाद होतात, तर ते सुद्धा मोठं एक आव्हान आहे. निवडणुकीदरम्यान होणाऱ्या हिंसेचे प्रमाण वाढत आहे. हिंसा रोखण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी पुढाकार घेऊन निवडणूक आयोगाला मदत केली पाहिजे. बघा, या ठिकाणी बघा, आपल्याला हे माहिती आहे का, पहिल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदार याद्या तयार करण्याचे काम आव्हानात्मक होते. आपल्या देशात निरक्षरतेचे प्रमाण अधिक होते, त्यामुळे मतदान करण्याची विशेष पद्धत वापरली गेली. मतदानासाठी स्टीलच्या जवळ 20 लाख बरं का, मतदानासाठी स्टीलच्या जवळजवळ 20 लाख मतपेट्या तयार केल्या आणि त्या मतपेट्यांवर पक्षांची निवडणूक चिन्हे चिटकवली गेली. म्हणजे मतपेट्यांवरच पक्षांची निवडणूक चिन्ह पेटवली गेली आणि चिटकवली गेली, पेटवली नाही, चिटकवली गेली. आणि या ज्या पक्षाला मतदान करायचे त्या पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेल्या पेटीत मतदारांनी कोऱ्या कागदाची घडी टाकायचे. म्हणजे बघा, म्हणजे ही एक खूपच वेगळी पद्धत होती. म्हणजे जी लोकांना निरक्षर लोक होती आणि भरपूर म्हणजे संपूर्ण भारत जर आपण बघितलं तर निरक्षरतेचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त होतं आणि साक्षरता कमी होती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कशा निवडणुका घ्यायच्या, तर खूप साऱ्या पेट्या स्टीलच्या जवळपास लाखो पेट्या तयार करण्यात आल्या आणि फक्त रिकाम्या पेट्या ठेवल्या घेतल्या. प्रत्येक पेटीवरती वेगवेगळ्या पक्षाचं चिन्ह होतं आणि मग त्या पेटीमध्ये तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचं आहे त्या पेटीमध्ये तुम्ही कोरा कागद टाकायचा, तर असं मतदान झालं. बघा, राजकारणावर आपल्या कुटुंबाचा प्रभाव राहील यासाठी नातेवाईकांनाच निवडणूक बघा या हे सुद्धा आहे, नातेवाईक, आपला मुलगा असेल किंवा प्रत्येक पक्षामध्ये तुम्ही बघितलं, पक्ष कुठलाही असू दे, उगाच आपलं प्रत्येक पक्ष म्हणतो की बाबा आरोप करतो की बाबा इथे घराणेशाही चालते, काय नाही. कुठलाही पक्ष असू दे, तुम्ही बघा प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाही आहे. प्रत्येक पक्षामध्ये एखादा जर नेता असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्याला वाटतं की आपला पुतण्या असेल, आपला मुलगा असेल, यानं पुढचं हे करावं, पुढचं म्हणजे याने बाबा पुढे माझा पक्ष चालवावा किंवा याने पुढे उमेदवारी स्वीकारावी किंवा पुढे आमदार खासदार व्हावं असं वाटतं. आणि ही गोष्ट खरंच खूपच भयानक आहे, कारण त्याच्यामुळे काय होतं की मग घराणेशाहीची निर्मिती आपल्याला या ठिकाणी पुढे होत असते, हे आपल्याला दिसून येतं. तर याच्यावरती मी काय जास्त बोलत नाही, बोलण्यासारखं या मुद्द्यावरती भरपूर काही आहे, मग उगाच आपली गडबड नको <clears throat> म्हणून. बघा, निवडणूक सुधारणा. निवडणूक ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. निवडणुकांवर लोकशाहीचे भवितव्य अवलंबून असते. योग्य सुधारणा केल्यास निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढते. इथे काही निवडणूक सुधारणा सुचवलेल्या आहेत. आता निवडणूक सुधारणा कुठकुठल्या बघा या ठिकाणी ते बघूयात. बघा निवडणूक सुधारणा बघा, पहिलं काय, स्त्रियांचे राजकारणातील प्रतिनिधित्व वाढवण्यासाठी राजकीय पक्षांनी उमेदवारी देताना 50% महिला उमेदवारांना द्यावी व त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावा. उमेदवारी देताना 50% तरी महिलांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न करावा. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना राजकीय पक्षांनी उमेदवारी देऊ नये. त्याच्यानंतर अजून काय, निवडणुकांचा खर्च सरकारने करावा, त्यामुळे राजकीय पक्ष आर्थिक गैरव्यवहार करणार नाहीत. पुढे लोकप्रतिनिधित्वाच्या कायद्यातही त्या दृष्टीने बदल करून गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार निवडणुकीत सामील होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता मतपेटी ते EVM बघा, पूर्वी मतपेटीचा वापर व्हायचा, आता EVM मशीनचा वापर होतो, त्यामुळे निकालसुद्धा लवकर लागतो. तर या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये बघा आणखी काही गोष्टी आहे. सार्वत्रिक निवडणुका म्हणजे काय, मध्यावधी निवडणुका म्हणजे काय, पोटनिवडणुका म्हणजे काय. बघा सार्वत्रिक म्हणजे काय, दर 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांना सार्वत्रिक निवडणुका म्हणतात. आता जी काही निवडणूक झाली 4 जूनला ज्या ज्या निवडणुकीचा निकाल लागला लोकसभेचा, ती सार्वत्रिक निवडणूक. मध्यावधी म्हणजे काय, निवडणूक निवडून आलेले सरकार मुदत पूर्ण होण्याआधीच अल्पमतात आले किंवा आघाडीचे शासन असल्यास अथवा घटक पक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यास सरकारचे बहुमत संपुष्टात आले, पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसेल तर अशा वेळेस ज्या काही निवडणुका घेतल्या जातात त्याला आपण मध्यावधी, म्हणजे 5 वर्ष पूर्ण झाले नाही, दर 5 वर्षांनी निवडणुका होतात, पण 5 वर्ष पूर्ण झाले नाही, 5 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरच ते सरकार कोसळलं किंवा एखाद्याने पाठिंबा काढून घेतला, तर मग अशा वेळेस मग नवीन सरकार स्थापन होत नसेल, ती चिन्ह दिसत नसतील, तर तिथं पुन्हा लवकर निवडणुका घेतल्या जातात, त्याला आपण मध्यावधी निवडणुका म्हणू शकतो. पोटनिवडणुका बघा, विधानसभा, लोकसभा आणि स्थानिक शासन संस्थांमधील एखाद्या लोकप्रतिनिधीने राजीनामा दिला अथवा एखाद्या लोकप्रतिनिधीचा मृत्यू झाला तर ती जागा रिकामी होते, त्या जागेसाठी पुन्हा निवडणूक घेतली जाते, त्यास पोटनिवडणूक असं आपण म्हणतो. बघा येस, तर अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत. आता इथं बघा काही रिकाम्या जागा आहेत, बघूयात आपण आज जे शिकलो त्यामधून रिकाम्या जागा भरण्याचा प्रयत्न करू. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती, लोकसभा सभापती, प्रधानमंत्री का उपराष्ट्रपती? चला सांगा काय तुमचं उत्तर आहे, कोण करतं? तर या ठिकाणी बरीच मुलं या ठिकाणी उत्तरं देत आहेत, तर या ठिकाणी कोण? चला उत्तर द्या. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतं? सांगा उत्तर. यस, कोण करतं? राष्ट्रपती. राईट. स्वतंत्र भारतातील पहिले निवडणूक आयुक्त कोण होते? सुकुमार सेन हे पहिले निवडणूक आयुक्त होते. ठीक आहे. यानंतर पुढे बघा, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करते. बाकी प्रश्नांची उत्तर आपण नंतर बघूयात. बघा, निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करतं, बरोबर. निवडणूक आयोग आचारसंहिता लागू करतं. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा पुन्हा निवडणुका घेतात, बरोबर, घेऊ शकतं. आणि एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे राज्य सरकार ठरवतं नाही, तर हे कोण ठरवतं? निवडणूक आयोग ठरवतं. ठीक आहे. तर अशा प्रकारे या प्रकरणावर आज आपण चर्चा केली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो आहे की आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपल्याकडे आहे ती म्हणजे आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, तर त्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या ॲपवर आपण तुमच्यासाठी स्पेशल गणिताचा एक कोर्स बनवलेला आहे, तर तो कोर्स परचेस करा. जर तो कोर्स तुम्ही जर परचेस केला तर त्यामध्ये तुम्हाला गणिताच्या खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे मी. ठीक आहे, तर तुर्तास इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.